नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता आपल्या महिलांकडे किंवा आपल्या घरामध्ये इतके सगळे कपडे असतात ना, कपडे ठेवण्यासाठी देखील जागा पुरत नाही, एवढे सगळे कपडे आपल्याकडे असतात आणि हे कपडे अगदी इकडे तिकडे कुठेही अस्ताव्यस्त पडलेले असतात. तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्या घरामध्ये भरपूर असे जुने शर्ट असतात आणि त्या शर्टचा वापर करून आज आपण हे कपडे ठेवण्यासाठीचं सुंदर असं ऑर्गनायझर जे आहे बनवणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला कुठेही शर्टला कट करण्याची देखील गरज नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हे ऑर्गनायझर बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त एक जुना शर्ट जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि बटनवाला जो शर्ट असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. टी शर्ट आपल्याला वापरायचा नाही आहे. आता हे ऑर्गनायझर आपण बनवणारच आहोत, पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट जी आहे आपल्या महिलांसाठी कामाची वस्तू तुमच्यासोबत व्हिडिओच्या शेवटी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, मी या ठिकाणी असाच एक जुना शर्ट होता जो की वापरण्यात येत नव्हता, असा एक शर्ट मी घेतलेला आहे. तुमच्याही घरामध्ये असा कुठलाही जुना शर्ट जर असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि बघा, अशा पद्धतीने आपल्याला शर्टचे बटन जे आहे सुरुवातीला पॅक करून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्ही व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर सर्व गोष्टी जर बघितल्या तर नक्कीच तुम्हाला सुद्धा हे बनवता येईल, एवढं सोपं आहे. आणि बघा, जे शर्टचे जे बटन आहे ते अशा पद्धतीने पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आता बघू शकतात आपल्याकडे शर्ट असतात, कधी काय होतं की शर्टचा कलर जातो किंवा दुसऱ्या एखाद्या शर्टचा कलर जो आहे तो एखाद्या शर्टला लागला की आपण तो शर्ट वापरात आणत नाही, असंच घरामध्ये पडून राहतो. जर तुमच्याकडे असे जुने जर शर्ट असतील तर एक तर तुम्ही ते कोणाला डोनेट करा किंवा तुम्हाला जर डोनेट करायला नसेल आवडत तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्की ट्राय करून बघा, जेणेकरून आपल्याही घरातली समस्या दूर होते आणि शर्टचा देखील रियूज जो आहे तो होतो आणि पैशांची देखील भरपूर बचत होते. कारण आपणसुद्धा घरामध्ये थोड्याशा ज्या गोष्टी आहे आपणसुद्धा पैशांची बचत होईल अशा काही गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे. तर बघा, मी या ठिकाणी जो शर्ट आहे उलट्या साईडने करून घेतला आहे. त्यानंतर खालचा जो भाग आहे बघा, त्या ठिकाणी अशा छोट्या छोट्या प्लेट्स ज्या आहे तयार करून घेतल्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला खालच्या बाजूने एक रबर बँड घेऊन व्यवस्थित हा खालचा जो भाग आहे तो पॅक करायचा आहे. तुम्ही अजून वरती देखील पॅक करू शकतात किंवा पूर्ण खालच्यापर्यंत देखील पॅक करू शकतात. तुम्हाला केवढं मोठं हवं आहे किंवा छोटं हवं आहे यानुसार तुम्ही याला ॲडजस्ट जे आहे करू शकतात. आणि बघा, अशा पद्धतीने खालच्या साईडने रबर लावलेला आहे. त्यानंतर आता पुन्हा जो शर्ट आहे तो सरळ साईडने करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते.
तर बघा आता खालचा जो भाग आहे तो पॅक झालेला आहे. आता जे बटन आपण लावले होते ते पुन्हा ओपन करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला पुढची जी प्रोसेस आहे ती व्यवस्थित करता येईल. तर बघा आता जे रबर बँड आहे मी थोडंसं अजून खाली घेत आहे, म्हणजे जो मोठा आकार जो आहे तो याचा ऑर्गनायझरचा तो तयार होईल यासाठी बघा अगदी खालचं जे रबर आहे खालच्या साईडला घेतलेलं आहे. आता त्यानंतर बघा जे बटन आहे ते ओपन करून घ्यायचे आहे आणि या ठिकाणी आपल्याला एक तुमच्याकडे असा कडकवाला जर पुठ्ठा असेल तर तो पुठ्ठा तुम्ही ते वापरू शकतात किंवा नोटबुक असेल कडक अशी तीसुद्धा वापरली तरीही चालेल किंवा रायटिंग पॅड वापरला तरीही चालेल. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला जो खालचा जो भाग होता रबर बँड लावलेला त्यावरती त्या ठिकाणी आपल्याला ही जी नोटबुक आहे ती अशा पद्धतीने ठेवायची आहे. आणि आता वरचा जो भाग होता म्हणजे स्लीव्हचा, तुम्ही एकदा स्लीव्ह जे आहे अशा पद्धतीने पाठीमागच्या साईडने घेऊन गाठ देखील मारू शकतात किंवा आतल्या साईडला देखील तुम्ही ते फोल्ड करून घेऊ शकतात. तर बघा मी या ठिकाणी एक हँगर घेतलेला आहे आणि आता ज्या स्लीव्ज आहे त्या स्लीव्जमध्ये आपल्याला हे हँगर जे आहे अडकवायचं आहे आणि व्यवस्थित सर्व जे बटन आहे ते वरचं जे बटन आहे ते लावायचं आहे आणि वरच्या ज्या अजून एक म्हणजे वरचे जे दोन बटणं आहे ना ते आपल्याला लावायचे आहे. आणि बघू शकतात अगदी परफेक्टली जे हँगर आहे ते सुद्धा या ठिकाणी शर्टला पॅक झालेलं आहे, कुठेही अबळ्या गबळ्यासारखं देखील दिसत नाही आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. आणि बघू शकतात अतिशय सुंदरसं ऑर्गनायझर जे आहे तयार झालेलं आहे. मी यामध्ये काही कपडे देखील तुम्हाला ठेवून दाखवत आहे जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. आता बघा वरती जे हँगर आपण लावलेलं आहे ते हँगर तुम्ही कुठेही एखाद्या ठिकाणी तुमच्याकडे जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही याला अडकून ठेवू शकतात. आणि ज्या स्लीव्ज आहे त्यासुद्धा बघा आतल्या साईडला मी ठेवलेल्या आहे. आणि बघा अतिशय मोठी जी जागा आहे ती यामध्ये तयार होते. यामध्ये भरपूर कपडे आपण ठेवू शकतो आणि जे काही कपडे ठेवलेले आहे त्यावरती धूळसुद्धा लागण्याचं टेन्शन राहणार नाही आहे, कारण शर्ट जे आहे ते बटन जे आहे तुम्ही नंतर असे पॅक देखील करून घेऊ शकतात. धूळसुद्धा यामध्ये जात नाही. आपल्याकडे असे काही कपडे असतात जे की आपण नेहमी काही वापरत नाही आहे, भरपूर कपडे आपण तसेच ठेवलेले असतात जे की कधीतरी घालायचे असतात, ते कपडेसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने एका ठिकाणी स्टोअर करून ठेवू शकतात. खूप छान आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि बघा त्यानंतर आता हे शर्टचं ऑर्गनायझर तर आपला तयार झालेलं आहे, परंतु अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा आपल्या सर्वांकडे कप हे असतातच आणि भरपूर प्रमाणामध्ये आपण कप जे आहे खरेदी करत असतो, परंतु हे कप जे आहे चहा पिल्यानंतर आता जर आपण अशा उलट्या साईडने जर हे कप जर ठेवले तर खूप जास्त प्रमाणात त्यातला तो वास आहे कपामध्ये येतो, कारण दूध वगैरे आपण कपामध्ये घेतो.
तर हे कप ठेवण्यासाठीचं अतिशय सुंदर असं ऑर्गनायझर जे आहे तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. म्हटलं चला म्हणजे मी हे स्वतःसाठीच घेतलेलं आहे, पण तुमच्यासोबतही शेअर करते, कारण ज्या चांगल्या वस्तू असतात ना त्या नेहमीच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा हे सुंदर असं ऑर्गनायझर मी मेशोवरतून घेतलेलं आहे आणि याची जी किंमत आहे खूप कमी आहे. तुम्हालाही जर घ्यायचं असेल तर मला म्हणजे याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकतात. आणि बघा जेवढे काही कप आहे ते इझिली तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने अडकून ठेवू शकता. आणि यामध्ये 4च कप नाही तर आपण भरपूर असे कप जे आहे म्हणजे जवळपास 6 आणि 6 म्हणजे 12 कप आपण यामध्ये अडकवू शकतो. खूप मोठं जे आहे हँगर हे आहे कप अडकवण्याचं. आणि क्वालिटी देखील बघा खूप सुंदर आहे. किचनमध्ये जास्त जागाही याला लागत नाही, अगदी कमी जागेमध्ये देखील तुम्ही याला ठेवू शकतात. आणि याची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी भरपूर असे नवनवीन युजफुल जे व्हिडिओ आहे ते रोजच तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि बघा खरंच हे जे कप अडकवण्याचं जे स्टँड आहे ना ते खरंच खूप म्हणजे खूप छान आहे. अगदी मनापासून सांगते की नक्की तुम्ही याला बाय करू शकतात, कारण खूप कमी किंमत आहे आणि दिसायलाही बघा खूप सुंदर दिसतं आणि कप देखील आपले व्यवस्थित राहणार आहे. कपसुद्धा यामध्ये खराब होत नाही, वास जो आहे तोसुद्धा कपांचा तुम्हाला कधी येणार नाही. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.